नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? तुम्हाला माझा प्यारभरा नमस्कार. तर आज आपण एक रेसिपी नाही, आपण पापड्या बनवणार आहोत. तर कशात तुम्ही? उत्तम ना? तर चला आपण पापड्या बनवूया. तर साहित्य दाखवते मी. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, आपण थोड्या करून बघणार आहोत. आणि हे आपलं साबुदाणे ते मी वाटून त्याचं हे थोडंसं त्याचं पीठ आहे साबुदाण्याचं ते, आणि आपण मीठ टाकू चवीनुसार. हे बघा, हे चवीनुसार मीठ घेतलं आणि आपण पाण्याने कालून घेऊया. हे बघा, एवढंच लागतं त्याला. हे गूळ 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 टाकलाय थोडं मी, त्याचं पाणी आहे आणि ते आपण घाटून घेऊया पूर्ण. हे बघा, आपण पूर्ण हे पीठ घाटून घेतलंय. असं पीठ करून घ्यायचं, बघितलं. आणि आता आपण सुरुवात करूया. हे बघा, आपण पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी आपण उकळी आलेली आहे पाण्याला, आपल्या पूर्ण उकळून घेतलेलं आहे. असं आपल्याला ताट करून आणि त्या पापड्या काढून घ्यायचे. हे बघा, आपण ना याच्यावर अशा पापड्या करून घेऊ. हे बघा, असं करायचं आहे आपल्याला. हे बघा, इथे असे, हे बघा, इथे टाकायचं थोडं. अशा तीन तीन पापड्या करून घ्यायचे आपल्याला, पातळ करायच्या. तीळ पण टाकूया आपण, पहिले स्टार्ट आहे आपली. हे बघा, आणि असं करून घ्यायचं, असं गोल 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 असं करून पातळ असं करून घ्यायचं एकदम. हे बघा, हे असे पापडे आपल्याला करायचे. हे बघा, किती छान गोल गोल असं झालेलं आहे. अशा आपण पापड्या करायच्या आहेत आपल्याला. हे बघा, हे तांदूळ मी ना धुतले आणि वाळवले आणि त्याच्या त्याला वाळून आणि मग त्याला दळून आणले. हे बघा, असं आपण ते असं ठेवा ठेवायचं आहे. पाच मिनिटं प्रत्येक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, ते होतं तोपर्यंत आपण दुसरं करून घेऊ. आपण आता उपडं केलं, उताणं केलं, आता उपडं करूया. हे बघा, अशा तीन पापड्या करायच्या. मग तसंच मगाशी केलं असं करून घ्यायचं, असं गोल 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 असं करून घ्यायचं. हे बघा, किती छान बारीक मोठे पापडे आले, खूपच सुंदर पापडे आलेले. हे जरा होऊ देऊया आपण. तीळ टाकूया याच्या. हे तीळ आहेत ना, ते टाकून घेऊया याच्यात. एक स्पून तीळ टाकलेलं आहे मी. हे बघा, असं तीळ टाकून आता ते झालंय का बघूया आपण. हे बघा, आपण काढून घेतलेलं आहे. हे पाण्यात टाकायचं आणि हे आपण करून घेतले ना, हे आपण उपडं ठेवू आता. हे असं उपडं ठेवून द्यायचं, वाफ जात होती ना म्हणून असं उपडं. आणि याच्यावर असं पाणी टाकायचं, असं पाणी टाकून घ्यायचं आणि त्या पापड्या काढायच्या. हे बघा, आपण पापडी काढूया. अशी पापडी काढून घ्यायची. अशी हे सुई असते ना, अशी करून अशी चांगली सुई घ्यायची. ही बघा पापडी किती सुंदर निघाले बघा. ही आपण दुसरी पण काढून घेऊया.
हे बघा, अशा सगळ्या पापड्या आपल्याला काढायच्या आहेत आणि ह्या पा हे असं धुवून परत त्याच्यावर आपल्याला पापडी काढायची. आपण दुसरी करूया. परत आपण बघा असं परत करून घेऊया. हे बघा, इथे एक थोडं, इथं थोडं. आता आपण तीळ टाकूया. असं हळूहळू हळूहळू करून पापडी बनवायची. कोणी किस्सी घेऊन पण करतं, आपण ह्या पद्धतीच्या केल्या. हे बघा, अशी आपली पापडी तयार झालेली आहे. आता हे आपण इथे ठेवूया आणि हे काढून घेऊया. हे बघा, अशी परत टाकायची आणि ही परत अशी उपडी ठेवायची. आपल्याला उताण्याच का काढायचे आहे. हे बघा, परत असं धुवून घ्यायचं आणि ही पापडी आहे ना अशी काढून घ्यायची. अशी पापडी काढायची. हे बघा, अशा सगळ्या पापड्या काढून. हे बघा, आता परत आपण करू. अशाच सगळ्या आपल्याला पापड्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, एक, दोन आणि तीन, अशाच सगळ्या पापड्या आपल्याला करून घ्यायचे. हे बघा, आता ही झाले का बघूया आपण. हे बघा, झालेली आहे. आता ही उपडी ठेवूया. अशाच सगळ्या पापड्या आपण करून घेऊया. हे बघा, पापड्या आपल्या झाल्या, त्या वाळत घालूया आपण. अशा काढून घ्यायच्या आणि वाळत घालायच्या. हे बघा, आपण ह्या पण पापड्या काढूया. हे बघा, अशा सगळ्या पापड्या आपल्याला करून घ्यायच्या. किती सुंदर निघते बघा पापडी बरं. हे बघा, अशा सगळ्या पापड्या आपल्याला करून घ्यायच्या. जास्त जाड पण नाही पापड्या करायच्या, पातळ पण नाही करायच्या. हे बघा, ही पण काढूया आपण. हे बघा, अशा पापड्या आपण सगळ्या अशा पापड्या करूया. हे बघा, एवढ्या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अजून ओलसर आहेत जरा. हे बघा, वाळल्यानंतर त्या एकदम मस्त होतील. हे आपल्या पापड्या रेडी झालेल्या आहेत. तर आपण थोड्याशा तळून बघूया. हे बघा, आपण तळूया. हे बघा, मस्त फुलतात एकदम सुंदर. हे बघा, खूप सुंदर अशा फुलतात पापड्या. अशा सगळ्या आपण तळून घेऊया. एकदम छान. अजून थोड्या ओलसर आहेत, नंतर छान त्या ओलसर वाळल्यानंतर खूप फुलून जातील. हे अशा सगळ्या आपण तळून घेऊ. हे बघा, अशा आपण तळलेल्या आहेत, थोड्या ओलसर आहेत. आपण हे अशा तळून घेतलेल्या आहेत. त्याच्यात गूळ टाकल्या म्हणून थोड्या लालसर पडतात त्या. तर चला, भेटूया पुढच्या रेसिपी.